नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी लाईव्ह कशा पद्धतीने करायची आहे, तर त्यामध्ये पिकं कशा प्रकारे ॲड करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा महसूल विभाग दिसेल, ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आपला जो काही विभाग आहे यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तर आपला अमरावती विभाग येते, तर आपला अमरावती विभाग इथे सिलेक्ट करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने ई पीक पाहणी करायची आहे. तर इथं खरीप 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमची ई पीक पाहणी इथं करायची आहे. जर ज्यांना कोणाला ई पीक पाहणी करता येत नसेल तर त्यांनी 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तुमची सहाय्यकाच्या माध्यमातून ई पीक पाहणी करू शकता. होता वस्तू तुम्ही ज्या स्वतः ई पीक पाहणी करून घ्या. यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं शेतकरी म्हणून लॉग इन करा अशा प्रकारचं दाखवेल. तर आता आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर आता आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तर ज्याने कोणी नवीन नोंदणी केलेली नसेल, नवीन प्रोसेस कशा पद्धतीने आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर मी तो मोबाईल नंबर टाकून घेतो. सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर ज्याच्या कोणाची नोंदणी राहिलेली आहे, फर्स्ट टाईम तुम्ही ई पीक पाहणी करता, सर्वांना नवीन प्रोसेस इथं करायची आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर इथं मोबाईल नंबर टाकून घेऊ. मोबाईल नंबर इथं टाकलेला आहे. सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक केलेलं आहे. तर इथं सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप्स जे काही ज्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर त्याने अनइन्स्टॉल करून पुन्हा ॲप्लिकेशन इथं इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर ज्यांना कोणाला SMS येत नसेल किंवा काही नेटवर्कचा इश्यू असेल तर त्यांनी थोडं थांबून ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करून घ्या. तर इथं सांकेतिक नंबर इथं आलेला आहे, तर इथं आपण टाकून घेऊया. तर इथं टाकलेला आहे. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती मी क्लिक करणार आहे. जसं मी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे तर या ॲप्लिकेशनमध्ये मी एंटर होणार आहे. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा यामध्ये लागू शकतो. तर आता बरेच जणांचे तर कमेंट्स येतात की हे जे आहे फोटो इथं अपलोड होत नाही आहे, फोटोचं ओपन होत नाही आहे, त्याबद्दलसुद्धा माहिती आपण पाहणारच आहे, तर शेवटपर्यंत पहा. तर इथं ओपन झालेला आहे. तर नवीन खातेदार नोंदणी जर करायची असेल तर या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, त्यानंतर गाव निवडा, यावरती क्लिक करा. तर तुम्ही कशाच्या पद्धतीने तुम्ही पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक टाकून शोधून तुम्ही जे आहे तुमची इथून नोंदणी होऊन जाईल. तर आपण नोंदणी केलेली आहे, तर यावरती लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांचं नाव खाली येईल. तर यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. नोंदणी कशा नवीन खातेदाराची नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे या चेकबॉक्सवरती क्लिक करा, यावरती क्लिक करायचं आहे. तर लगेच तो व्हिडिओ पहा, त्याची लिंक I बटनवर किंवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, 1-2 दिवस झालेले आहे, तर ते व्हिडिओ बघून घ्या. नवीन खातेदार नोंदणी कशा पद्धतीने इथं करायची आहे.
त्यानंतर इथं जे आहे पीक माहिती नोंदवा, तर आता आपल्याला पिकाची माहिती इथं नोंदवायची आहे. तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांचं तुम्ही करत आहात त्यांचं इथं तुम्हाला नाव दिसेल, तारीख दिसेल. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला आयकॉन दिसत आहे या आयकॉनवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर खाते क्रमांक इथून सिलेक्ट करून घ्या. पुन्हा यावरती क्लिक करायचं आहे, खाते क्रमांक गट क्रमांक इथे सिलेक्ट केल्यानंतर ते सुद्धा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर यावरती क्लिक केल्यानंतर खरीप हंगाम येते, तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण खाते क्रमांक आणि गट क्रमांक टाकल्यानंतर आपलं जेवढं काही क्षेत्र आहे ते इथं दाखवेल. तर इथं आपल्याला जे काही क्षेत्र आहे इथं दाखवलेलं आहे, तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं एकूण क्षेत्र, पोटखराबा काहीच नाही आहे. हंगाम, तर आता आपला खरीप सुरू आहे, तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून घेऊ. जर रब्बी असेल तर इथं रब्बी येणार आहे, जे की ती नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणारच आहे. तर आता सुद्धा आपला खरीप सुरू आहे, तर आपण इथं खरीप सिलेक्ट केलेलं आहे. खाली यायचं आहे पिकाचा वर्ग, तर तुमच्या शेतामध्ये जर एकच पीक असेल तर एक पीक सिलेक्ट करा, त्यामध्ये सोयाबीन असो किंवा तूर असो, तुम्ही जर एकाचाच पीक विमा काढलेला असेल ते तुम्हाला सातबारा नोंदवायचे असेल तर एक सिलेक्ट करा. तुमच्या शेतामध्ये सोयाबीन तूर असेल, मिश्र पीक म्हणजे एकापेक्षा पिकापेक्षा जास्त जर पीक असेल तर तुम्ही मिश्र पीक या ऑप्शनवरती सिलेक्ट करा. मुख्य पीक, आता मुख्य पीक कसं सिलेक्ट करायचं आहे की आता तुमच्या शेतामध्ये जे काही जास्त क्षेत्र टाकलेलं आहे ते म्हणजे मुख्य पीक, तर आपण इथं सोयाबीन सिलेक्ट करू. जर तुम्हाला संपूर्ण क्षेत्र सिलेक्ट करायचं असेल तर इथं पूर्ण क्षेत्र भरा या ऑप्शनवरती सुद्धा क्लिक करू शकता, पण आपला तसं करायचं नाही. तर आपल्याला 1.30 आपण इथं सोयाबीन टाकून घेऊ. तारीख टाकायची आहे, जी की पेरणीची तुमची जी काही तारीख आहे, मी इथं तारीख टाकलेली आहे. त्यानंतर इथं सोयाबीन केलेला आहे 1.30 जेवढं तुमचं असेल. त्यानंतर दुसरं पीक इथं सिलेक्ट करायचं आहे. दुसरं पीक मी इथं 1 टाकणार आहे. त्यानंतर इथं दुसरं जे मी कापूस इथं सिलेक्ट करणार आहे, तारीखसुद्धा इथं टाकून घेत आहे. तुमची जे काही तारीख आहे लागवडीची ती तुम्ही इथून टाकून घ्यायची आहे. एवढं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे जलसिंचनाचे साधन. आता तुमचं कोरडवाहू आहे जे की तुम्ही इथं ॲड करणार ते सातबारावर तुमच्या येणार आहे. त्यामध्ये कूपनलिका, बोरवेल असेल बोरवेल सिलेक्ट करा, विहीर असेल विहीर सिलेक्ट करा. त्यानंतर विहीर सिलेक्ट केली तर तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे, कोणतं एखादे सिंचन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं इथं कोरडवाहू, तर आपण इथं कोरडवाहू सिलेक्ट करणार आहे. तर जर तुम्हाला नदी नाले शेततळे चढवायचे असेल तर तुम्ही इथून चढवू शकता. आपलं कोरडवाहू आता आपण इथं कोरडवाहूवरती सिलेक्ट करणार आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता हे जे ॲप्लिकेशन आहे जर तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर अपडेट करून घ्यायची आहे. तर इथं आपण इथं अंतरामध्ये आलेलो आहोत, तर अशा प्रकारचं तुम्हाला इथे दाखवेल. लाईव्ह आपण इथं पाहत आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गेल्यानंतर इथं छायाचित्र जे की तुम्हाला दाखवेल, तर पहिले इथं अपलोड करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या पिकाचे इथं फोटो अपलोड करायचे आहे. तर इथं यामध्ये आपण सर्वे नंबरमध्येच आहोत. तर इथं आपला कॅमेरा ज्या इथं सुरू झालेला आहे, तर मी याचा फोटो ज्या इथं काढून घेत आहे. एक फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथं अपलोडसुद्धा झालेला आहे. दुसरा मी जे काही तुरीचा इथं फोटो जे आहे इथं काढून घेत आहे आणि अपलोड करत आहे.
तर ओकेवरती क्लिक करा. तर इथं दोन्ही फोटो आपले अपलोड झालेले आहे. या जे काय तुम्हाला आयकॉन दिसेल या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं आलेला आहे सर्व प्रोसेस. तर इथं पीक पाहणीची डेट, खाते क्रमांक, सर्वे नंबर, त्यानंतर किती क्षेत्र आहे, खरीप आहे, त्यानंतर इथं किती क्षेत्र तुम्ही टाकलेलं आहे, आपण कापूस 1 हेक्टर केलेला आहे. त्यानंतर इथं सोयाबीनच्या 1.30 केलेलं आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. मला सर्व हे माझी जी काही माहिती भरलेली आहे अचूक आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं थोडा वेट करा.
तर तुम्हाला इथं प्रॉब्लेम येत असेल तर थांबा. त्याचप्रमाणे आता जे काही ज्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे, त्यानंतर ई पीक पाहणी जर होत नसेल तर थोडं याचे जे काही ॲप्लिकेशनचा इथं प्रॉब्लेम आहे तर लवकरच तो जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यात येईल. त्यानंतर तुम्ही तुमचा फोटो अपलोड इथं होणार आहे. त्यानंतर जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुमची ई पीक पाहणीमध्ये जर तुम्हाला अशाच प्रकारचा अडथळा येत असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करून पुन्हा इन्स्टॉल करायचे आहे. तर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल, त्याचप्रमाणे वर्क करत नसेल तर थांबा, 1-2 दिवसांमध्ये हे पुन्हा सुरळीतपणे हे जी ॲप्लिकेशन आहे इथं सुरू होणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.